मी टमाटर सॉस बनवण्याकरता इथं टमाटे घेतलेत, असे लाल चटक टमाटे घेतलेत. आता यांना आपण बारीक कापून घेऊया असं. आता आपण याला असं साईडने काढून घ्यायचं आणि याला असं आपण कापून घ्यायचं चांगले. इथं टमाटे मी असे चिरून घेतले, टमाटे चांगले स्वच्छ धुवून घेतले होते. आता यांना मी कढईमध्ये टाकते. आता हे टमाटे कढईत टाकले, त्याच्यावर आता त्याच्यात टाकायचं आपल्याला लसूण. तुम्हाला लसूण आवडत असेल तर टाकू शकता. अद्रक आणि एक कांदा घेतलाय उभा चिरून आणि हे बीट घेतलंय एक, ते बी टाकूया. आणि इथं मी हा कडा मसाला घेतलाय, काळे मिरे, दालचिनी आणि लवंग, हे बी टाकूया. नंतर काढायचं आपल्याला हे. आणि याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण की टमाट्याचं पाणी होतं त्याचंच थोडंसं पाणी बस. आता याला आपण मिक्स करून घेऊ असं सगळं. टमाटे आपल्याला चांगले आता मऊ शिजवून घ्यायचेत. बघा टमाटे आता मऊ झालेत. आता या गॅस बंद करूया आणि याला थंड होऊ देऊ, मग मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची. आता हे थंड झालंय. इथे मी एक टाकलं होतं काळे मिरे आणि दालचिनी लवंग, हे साईडला काढून घेतलेलं, साईडला काढून टाकायचं. आणि आता आपल्याला मिक्सरमध्ये टाकून याच्यात टाकायचं. काळे मिरे साईडला काढून घेतले आता याच्यातून. हे बघा चांगलं मस्त वाटून घेतलं याला मिक्सरला. आता याला चाळणीत गाळून घेऊया. बघा किती मस्त रंग आलाय. आता आपण ह्याला टाकून याच्यात गाळून घेऊया. याच्यात काय बिया बिया राहतात ना टमाट्याच्या, जाडसड असं ते बी निघून जाईल सगळं. हे बघा सगळं काढून घेतलं असं. आता आपण याला गॅसवर गरम करायला ठेवू. आता याच्यात आपण मीठ टाकूया अजून थोडंसं. आणि आता लाल मिरची टाकूया, काश्मीरी लाल मिरची. ही तुम्ही काश्मीरी लाल मिरची घेतली, ही बी टाकूया याच्यात, टाकी याच्याने कलर मस्त येतो. आणि साखर घेतली आहे, जशी पाहिजे तसं गोड तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बी आता मिक्स करून घेऊ आपण याच्यात. आणि इथं विनेगर हे बी टाकूया याच्यात. आणि सगळं असं मिक्स करून याला चांगलं आपल्याला घट्टपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. बघू आता सॉस कुठपर्यंत बनला आता. आता इथं आपण चमच्यानी प्लेटवर टाकून बघूया. हे बघा असं प्लेट केली का, हे बघा अजून टाइम आहे याला बनायला, अजून बनला नाही आहे सॉस. आता चेक करून घेऊ आपण सॉसला, परफेक्ट बनलाय का नाही. बघा एकदम परफेक्ट बनलाय. आता थंड झाला का अजून घट्ट होईल तो. आता गॅस बंद करूया. तयार आहे आपला टमाटर केचप. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.